सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न 98 90 59 94 59 या नंबर व्हॉट्सअप करा. तुमचा गणिताचा प्रश्न असेल, बुद्धिमत्तेचा प्रश्न असतील किंवा जनरल नॉलेज असेल किंवा तुमची ऑनलाईन एक्झाम जर पाहिजे असेल तुम्हाला काही प्रश्न, तर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे पाठवत असतो. तर आम्ही पाठवतो आणि तुमचं समाधान करायचा आम्ही प्रयत्न करतो. आता जो हा प्रश्न आहे तो सरळ व्याजाचा आहे. जर तपासलात वरचा प्रश्न तर तुम्हाला लक्षात येईल, दर साल दर शेकडा काही दराने एका रकमेची, रक्कम दिलेली नाही आहे, एका रकमेची 2 वर्षात व 3.5 वर्षात सरळ व्याजाने अनुक्रमे 756 व 873 रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती आहे? तर व्याजाचा दर किती आहे हा आपला प्रश्न आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला समजून घ्यायचं आहे ती काय आहे, तर रास काय आहे. रास रास म्हणजे काय आहे, तर रास ही असते, रास जर खेड्यातले असाल तर लक्षात, रास बघा धान्याची रास असते है ना. रास इथं काय म्हणते, रास इथली रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज बरोबर रास असं होतं गणितामध्ये. तर 2 वर्षाची रास आहे तर किती आहे, 756 रुपये रास आहे. मुद्दल दिलं नाही त्यानं, व्याज दिलं नाही, पण आपण इथं काय लिहू, 2 वर्ष अशा पद्धतीनं इथं लिहूया. आपल्याला ही त्याची पहिली कंडिशन लक्षात आली आपल्याला. दुसरी कंडिशन का म्हणते, 3.5 वर्षात सरळ व्याजाने, 3.5 वर्षामध्ये, हे पण सरळ व्याजामध्ये 3.5 वर्षामध्ये 873 रुपये रास होते, मुद्दल मात्र सेम आहे आणि व्याजाचा दर सुद्धा सेमच असेल, कारण फक्त इथं कालावधी आहे तो मात्र इथं तो वेगळा आहे. कालावधी किती आहे, 3.5 आहे. ही आपली दुसरी कंडिशन आहे. जर तुम्ही एक रेषीय समीकरण दहावीला असताना शिकला असाल तर याच्यात तुम्हाला लक्षात येईल काय करायचं असते, तर 2 मधून आपल्याला 1 वजा करायचे आहे, 2 मधून 1 वजा करायचे आहे. कमी वेळात सांगायचा प्रयत्न करतोय आणि सोप्या पद्धतीने कसं काढायचं शॉर्ट ट्रिक शेवटी सांगतो आणखी तुम्हाला. इथपर्यंत क्लिअर आहे असं? म्हणजे 2 मधून आपण लिहितो ना, दहावीला असताना लिहिलं बघा असं, 2 मधून 1 वजा करू, वजा करू, हे समजण्यासाठी आहे फक्त. तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही 7 मिनिटं 5 मिनिट नुसतं एका गणिताला लावत असाल तर मग परीक्षेत कसं सोडवायचं? हां, तो तर मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. 873 बरोबर पी अधिक 3.5 वर्ष, 3.5 वर्ष 756 बरोबर पी अधिक 2 वर्ष, 2 वर्ष इथं 5 0 3.5 वर्ष आहे. काय करतोय आपण इथं? वजा करतोय, वजा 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 वजा, है ना. तर किती उरतील इथं? 1.5 वर्ष उरतील. 1.5 वर्ष इथं उरलेत. 1.5 वर्ष, 3.5 मधून 2 गेले, 1.5 वर्ष. पी पी कटलं, पीचा काही संबंध नाही. 3 मधून 6 जात नाहीत, उचला घेतले, 13 झाले. 13 मधून 6 गेले, किती उरले? 7 उरले. इथं उरले किती? 6. 6 मधून 5 गेले, किती उरला? 1 उरला. 8 मधून 7 गेले, किती उरले? 1. म्हणजे काय झालं? 117 रुपये. दीड वर्षाचे व्याज आहे. किती आहे? 117 रुपये व्याज आहे. 117 रुपये व्याज आहे. मग 2 वर्षाचे किती आपण असं काढू शकतो. मग 2 वर्षाचे किती, यासाठी काय केलं आपण? तिरकस गुणाकार केला. काय केलाय? तिरकस गुणाकार केला आपण. म्हणजे 2 गुणिले 117 भागिले 15. ज्यांना गुणाकार एक्सपर्ट आहे त्यांना लक्षात येईल, ज्यांचा नाही त्यांनी लक्षात द्या. 1.5 आहे, 1.5 आहे तर 2 गुणिले 117 गुणिले इथं 15 लिहिलं, पॉईंट लिहिलाच नाही आपण, आणि डायरेक्ट वर 0 लिहिलं. काय लिहिलं? डायरेक्ट वर 0 लिहिलं. आता कितनं भाग जाते बघा, 5न भाग जाऊ शकतो ना, असं 3न जाऊ शकतो, 7 8 9 म्हणजे 3न भाग जाऊ शकतो. तर आपण काय करू, 3न घालू अगोदर, सोपं जाईल जास्त. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, उरले किती? 2, 3 9 27. हे 0 जसं तसं वर घेतलं, वर घेतलं. आता काय करा, 5 न भागाला बे 5 1 5, 5 7 35, 5 7 35, उरले किती इथं? 4, पंचाटी 40, पंचाटी 40 म्हणजे 2 गुणिले 78, 2 गुणिले 78 बरोबर 8 2 16 6, हातच्याला 1, 7 2 14, 14 आणि 1 15, 156 रुपये आलेला आहे. 156 रुपये किती वर्षाचा आहे? 156 रुपये. तर 2 वर्षाचे व्याज आहे. 2 वर्षाचे व्याज किती आहे? 156 रुपये व्याज आहे. 156 रुपये व्याज आहे. इथपर्यंत क्लिअर झालं आपलं. आता तर आपल्याला काय करायचं आहे, 2 वर्षाचे व्याज आहे म्हणजे आपण ह्या कंडिशन लिहू, 756 बरोबर पी अधिक 156 रुपये, 156 रुपये. आता 156 जे आहे आपण या बाजूला घेऊ, म्हणजे काय झालं 756 वजा 156 बरोबर पी. पी म्हणजे काय आपल्याकडं मुद्दल आहे. पी काय आहे मुद्दल आहे. म्हणजे किती आलं, हे 56 56 गेले, 7मधून 1 गेला म्हणजे 6 उरले. 600 रुपये आपलं काय आहे मुद्दल आहे. 600 रुपये मुद्दल आहे. 600 रुपये मुद्दल आहे. त्यानं काय विचारले आपल्याला, तर व्याजाचा दर किती आहे, व्याजाचा दर किती आहे असं विचारले. त्यासाठी आपल्याला दोन गोष्टी आणखी माहीत असल्या पाहिजे. त्यासाठी थोडं सूत्र लिहितो बघा. तर काय लिहिलं आपण इथं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. या पद्धतीने जर लिहिलं आपण गणित तर ते काय होईल, डायरेक्ट असं आपल्याकडे ते काय तयार होईल असं होईल. व्याज किती आहे 156 गुणिले 100 भागिले किती आहे मुद्दल 600 रुपये मुद्दल आहे, गुणिले दर किती आहे, आपला दर काढायचा आहे. तर काळ किती आपला 2 वर्षाचा कालखंड आहे. किती वर्षाचा आहे, 2 वर्षाचा कालखंड आहे. आपण इथं 2 लिहिलं तर हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 2 न 3 भागाला 3 1 3, 3 दुनी 6, 3 5 15, 3 1 3, 3 दुनी 3 1 3, 3 दुनी 6. काय आलं आपल्याकडे आता इथं बरोबर लिहितो पुढं दर पुढं 52 गुणिले बेदुनी 4, बेदुनी 4. बघा आले का असं, आले का 4 1 4, 4 1 4, उरला किती 1, 4 त्रिकम 12. म्हणजे दर काय आला आपल्याकडं 13% दराने ते पैसे या ठिकाणी वापरलेले आहेत किंवा केलेले आहेत. जर तुम्ही आता गोंधळ जास्त होते कारण बोर्ड आपल्याकडे उपलब्ध नाही, तर शांत चित्तानं जर लक्षात घेतलात तर तुम्हाला हे सरळ गणित लक्षात येईल. अगोदर ही स्टाईल बघा आणि नंतर इकडचं बघा.